हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. चला म्हणलं वेग जे आपल्या आसपास ज्या घटना घडतात ना त्या खऱ्या घटनांवरती ना मी इथून पुढे ना व्हिडिओ टाकणार आहे बरं का. ह्या आधीचा पण एक गेट टुगेदरचा व्हिडिओ टाकला होता, पण त्याला इतक्या बऱ्याचशा म्हणजे नव्वद टक्के लोकांनी ना वाईटच कमेंट केल्या बरं का. त्याच्यामुळं लोक त्यांच्या घरी, आपण आपल्या घरी. अशीच एक घटना घडलेली आज मी तुम्हाला किस्सा सांगणार आहे बरं का. आणि मी खरं खरं सांगणार आहे, काय असं खोटं नाटक काहीच नाही. सकाळी सकाळी मामाच्या मुलीचा फोन आला होता बरं का. तिच्या दिराला, म्हणजे श्रीगोंदा साईडची आहे बरं का ते, तिच्या दिराला आठ दिवसापूर्वी नाशिकच्या तिकडून कुठून तरी एजंटच्या मार्फत आहे ना मुलगी म्हणजे बायको करून आणली होती बरं का. आठ दिवस झाले लग्नाला, बरं त्या लग्नाला यांनी सगळा पदर खर्च केला बिला बरं का. आणि सॉरी हा, माझ्या तोंडात बरका बरका हा शब्द लय येतो. त्या व्हिडिओमध्ये बी लय जणांनी मला बरका बरका करती बाई असं म्हटले बरं का. बरं जाऊ दे चला. आठ दिवसापूर्वी लग्न झालं होतं, एजंटच्या मार्फत ती पोरगी करून आणली होती मामाच्या मुलीच्या दिराला बरं का. त्या एजंटला सुद्धा पन्नास हजार रुपये दिले, त्या मुलीच्या घरच्यांना दीड लाख रुपये दिले आणि मुलीला साड्या दागिने सगळा खर्च यांनीच केला बरं का. आणि आठ दिवस सुद्धा ती पोरगी राहिली नाही. आणि पोरगीमध्ये पोरगं एवढं निर्व्यसनी, घरी शेती, घरी बंगला सगळं असून सुद्धा पोरगी राहिली नाही. राहिली नाही तर ते तुम्हाला किस्सा सांगते मी. आठ दिवस झाले लग्नाला, लग्न एजंटच्या मार्फत लावून बिवून आणलं आणि शिर्डीला आपण दर्शनाला जाऊ असं त्या पोरीने काढलं बरं का. नवऱ्याच्या का घरच्यांच्या मनात भरून दिलं, आम्हाला शिर्डीला जायचंय दर्शनाला असं म्हणली. आणि ते काल शिर्डीला आले होते. आता हे किस्सा मला सकाळी फोनवर समजला. ती म्हणत होती की वहिनी तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून हा किस्सा टाका म्हणे, बरेच लोकांच्या बाबतीत घडतं, आमच्या बाबतीत घडलं, तुम्ही पण टाका म्हणे हा व्हिडिओ बरं का. तर काल शिर्डीत दर्शनाला आली ती जोडपं, एवढा खर्च करून शेवटी पोरीनी कसं गुण उधळले बघा. नवरा दर्शन बिर्शन झाल्यानंतर मला पर्स घ्यायची, मला बांगड्या घ्यायच्या, मला हे घ्यायचं, मला ते घ्यायचं, असं करून आहे ना त्या पोरीनी ना इकडं तिकडं हिंडण्याचं निमित्त केलं, नवऱ्याकडून पैसे घेतले आणि जे तिजून पोरगी फकाक झाली तिची तिलाच माहिती ती कुठं गेली आणि कुठं नाही. ते नवरदेव म्हणणारा, आठ दिवसाचं लग्न झालेलं त्यांचं, ते नवरदेव म्हणणारा त्यांनी बिचाऱ्यांनी शिर्डीमध्ये सुद्धा भरपूर ठिकाणी बघितलं, इकडं तिकडं भरपूर बघितलं, पण ती कुठं सुद्धा सापडली नाही. कसे दिवस आलेत म्हणजे स्व आईवडला नवरदेवाकडच्यांनी, नवरदेवाच्या आईवडिलांनी स्वतःचाच पैसा लावून स्वतःचं एवढं हे करून सुद्धा पोरी राहीनात.
आणि पोरीच्या तोंडाला एकीकडच्या साईडने एवढा काळा चट्टा होता, तरी सुद्धा त्या पोरांनी तिच्या संग म्हणजे तिच्या संग लग्न केलं पोरी भेटानात म्हणून. भेटली ती जातीचीच होती, पण तरी सुद्धा ती एवढं तिच्यात कुरूपपणा असून सुद्धा ती आठ दिवस सुद्धा राहिली नाही. खुशाल असं देवाला दर्शनाचं जाण्याचा बहाणा केला आणि तिथून सुद्धा हातावर तुरी देऊन प्रसार पसार झाली. कसले दिवस आलेत बेकार खरंच ना. मी तर म्हणते असं करण्यापेक्षा एवढं बट्टा लावून घेण्यापेक्षा, लग्न झालं हा बट्टा लावून घेण्यापेक्षा आणि आईबापाचे एवढे चार चार पाच पाच लाख त्या लग्नाला जाण्यापेक्षा ते पोरं आजन्म तसेच राहिले तरी चालतील बिगर लग्नाचे. पण किती बेकार दिवस आले. आणि हे असं किस्से लय ठिकाणी घडते बरं का, मी सांगते असं असं काही नाही आहे, भरपूर ठिकाणी हे किस्से घडते. तर पण हे स्व मला आमच्या नात्यातच घडलं, त्यामुळं मला आहे ना व्हिडिओ करावा असं वाटला बरं का. जे झालं ते चांगलं नाही झालं बरं का, पण खरंच लय इतके बेकार दिवस आलेत ना देवा. काही दिवस होते नवरदेवाकडचे नवरीच्या बापाकडून हुंडा काय घ्यायचे, आम्हाला हेच लागतं, आम्हाला तेच लागतं, आम्हाला नव लग्न तुम्हीच काढून द्यायचं. आणि आता पदर खर्च करून नवऱ्या अशा पळू पळू जाऊ राहिल्या पोरी. किती बेकार दिवस आले तर. एकदा लग्न केलं का नवरा नवऱ्याचं घर तिथून आपली तिरडीच उठली पाहिजे असं समजणाऱ्या बायका पोरी लई कमी येतं. आणि हाऊस म्हणून लग्न करून डाग दागिने पैसा अडका घेऊन जाणाऱ्या पोरी खरंच लई येतं. तिच्या अंगावर आहे ना किती अडीच का तीन तोळ्याचे दागिने घातले होते, कानातले, गळ्यातलं आणि जोडवे, पट्ट्या असे एवढे दागिने घातलेलं, तेवढ्याला चुना लागला. एजंटला दिलेल्या पैशाला चुना लागला, तिच्या आईबापाला दिल्या. आणि हे याच्यामध्ये ना खोटे नाटे आईबाप असते जास्त करून बरं का. अशा पोरी ना कितीतरी लग्न करतात, लय लग्न फक्त पैशासाठी. नवरे करून आठ दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस, महिनाभर राहायचं, सगळं गबाळ गुंडाळायचं आणि पळून जायचं. अजून बी नात्यामध्ये दोन तीन ठिकाणी असे किस्से घडलेले आहेत बरं का. पण ती मामाची मुलगी म्हणली की वहिनी तुम्ही याच्यावर एक व्हिडिओ करा म्हणून, त्यामुळे मी व्हिडिओ करते. खरंच लय बेकार दिवस आलेत बरं का, लई म्हणजे लई. माणसाला टेन्शन येतंय बाबा, आपल्याला पण पोरं असल्यानंतर असं झालं तर कसं व्हायचं. त्याच्यापेक्षा आहे ना ते एजंट मार्फत त्या पोरी आणणंच बंद झालं पाहिजे सगळ्यात आधी. तेव्हा कुठं हा पोरी ना पैसा आणि सोनं घेऊन जायचा प्रकार थांबेल. नाही झाले पोरांचे लग्न तरी चालन. किती म्हणजे घुलवलं, आठच दिवसात शिर्डीला देवदर्शनाला जायचं. आता घरच्यांचं बी काय त्यांच्या मनात नाही ध्यानात नाही, त्यांना वाटलं असं चला नवीन लग्न झालंय जाऊ द्या बाबा म्हणून पाठवले. तर बाया शिर्डीत देव नाही हे ते घ्यायच्या दर्शनाला जा जाऊन आल्यानंतर त्याच्या निमताने तिने पळून गेली. किती आणि वाईट कमेंट कुणी करू नका बरं का. इथून पुढे मी असेच घडलेले व्हिडिओ टाकत जाणार आहे.